स्वार्थी लोक शुद्ध पद्धतीने तुमच्या मानगुटीवर पाय देतात, तुमच्या कर्तृत्वाला नाकारण्याचं काम करतात, तुमच्या जीवावर मोठे होतात, तुमच्या विचारांवर प्रभुत्व मिळवतात, तुम्हाला वेड्यात काढतात, तुम्हाला मान सन्मान देत नाहीत, तुम्हाला नेतृत्व करू देत नाहीत, तुम्हाला नेहमी दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतात, तुमच्याशी फक्त स्वार्थापुरतं गोड बोलतात, पण तुमच्यात जी क्वालिटी आहे त्याचं कौतुक कधीच होत नाही. म्हणून स्वार्थी माणसं तुमच्या आसपास जर असतील, सावधान, ते तुमचे मुक्तिदाते नाहीत. काही लोक नेतृत्व करतात परंतु तुमच्या जीवावर, काही लोक स्वार्थीपणा करतात तुमच्या जीवावर, काही लोक स्वतः पुरते मर्यादित स्वार्थाची अपेक्षा करतात तुमच्या जीवावर, काही लोक मोठे होतात तुमच्या जीवावर, आणि काही लोक तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून समोरच्याला टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात. ते फक्त तुमच्यावर अवलंबून असतात. कुठलाही व्यक्ती, कुठलाही विचार, कुठलाही स्वार्थ, कुठलीही संस्था, संघटना किंवा कुणीही फक्त तुमच्या संघर्षावर उभी असते. तुम्ही म्हणजे कार्यकर्ता, तुम्ही म्हणजे विचार, तुम्ही म्हणजे निष्ठा, प्रामाणिकपणा, संघर्ष, त्याग, आणि तुमच्या या सगळ्या प्रामाणिकपणाचा फायदा, भांडवल, नफा किंवा मोठेपणा, किंमत, दर्जा आणि ऊर्जा सगळं असतं तुमचं, पण मिळतं त्यांना. म्हणून बांधवांनो, स्वार्थ हा ज्याच्या सोबत तुम्हाला दिसतोय किंवा लक्षात येतोय त्या स्वार्थी लोकांपासून पहिल्यांदा विभक्त राहिलं पाहिजे. आज समाजामध्ये सगळ्या पद्धतीची लोक असतात, सगळे सगळ्यांवर विश्वास ठेवत नाहीत, सगळे सगळ्याच्या पाठीमागे जात नाहीत, सगळेच सगळ्यांना नेता बनवत नाहीत किंवा त्यांचे कार्यकर्ते म्हणून वागत नाहीत. प्रत्येकातल्या चांगल्या गोष्टी हे पहिल्यांदा पाहिल्या जातात, त्या पारखल्या जातात, विश्वास ठेवला जातो. आणि सगळ्यात मजेशीर गोष्ट म्हणजे विचार स्वीकारायच्या अगोदर विचार चांगलेत की वाईट आहेत हे अगोदर तपासलं जातं. समाजाचं हित किती आहे, आपलं हित किती आहे आणि एकंदरीत राज्याचं हित किती आहे याच्यावरून ती पुढची वाटचाल खरं तर ठरते. पण सध्या स्वार्थी लोकांच्या या बाजारामध्ये प्रामाणिक पदाला, प्रामाणिक व्यक्तीला, प्रामाणिक विचाराला शून्य किंमत आहे. आणि या सगळ्या मुद्द्यांवर आपल्याला चर्चा करायची आहे, कारण चांगली माणसं ना समाजकारात दिस दिसायला तयार आहेत. म्हणजे सध्या चांगली माणसं ना समाजकारणात दिसायला तयार आहेत ना राजकारणात दिसायला तयार आहेत. चांगली माणसं ना प्रशासनात दिसायला तयार आहेत ना राजसत्तेमध्ये. चांगली माणसं ना धर्म किंवा अर्थसत्तेमध्ये दिसायला तयार आहेत ना प्रचार प्रसार माध्यम सत्तेमध्ये. प्रत्येकाची अवस्था ही पैशाच्या बाजूने गुरफटते आहे. कोणतरी भांडवलदार येतो, कोणतरी सगळी व्यवस्था विकत घेतो आणि मग आम्ही कितीही प्रामाणिकपणे सगळ्या चांगल्या गोष्टी मांडत असलो तरी आम्हाला गुलाम बनवलं जातं, कारण आमच्या सहित सगळं विकत घेतलं जात असतं. जे स्वतःचा स्वाभिमान, निष्ठा आणि आपला दर्जा विकतात, आपल्या स्वार्थाला त्या ठिकाणी कधी स्पर्श होऊ देत नाहीत, तिथं आम्ही फक्त आणि फक्त प्रायव्हेट लिमिटेड विचार करतो आणि इथंच आमच्या व्यवस्थेचा सत्यानाश झालेला आहे हे आम्हाला कळायला आमची वेळ निघून गेलेली असते. भावनेच्या भरात लोक असं म्हणतात समाजकारण होत नाही, राजकारण होत नाही. स्वार्थी लोक बरोबर ह्या सगळ्यांचं टायमिंग त्यांना माहित असतं. स्वार्थी लोकांना आणि फसव्या लोकांना हे तुम्हाला वाटत असतील एकच माणसं आहेत, अजिबात नाही. स्वार्थी माणसं स्वतःचा स्वार्थ बघून इतरांचा परमार्थ बघण्याचा प्रयत्न करू शकतात, पण फसवी माणसं हे कुणाचेच नसतात. त्यांना फक्त स्वतःच्या स्वार्थाबरोबर, स्वतःच्या हिताबरोबर सगळं आपलंच असलं पाहिजे, इतक्या कोत्या मनाचे ही सगळी माणसं असतात. आज आम्हाला चांगल्या माणसाचा सहवास लाभतोय का? आम्ही तशा लोकांमध्ये वावरतोय का? आम्ही चांगल्या लोकांमध्ये फिरतोय का? आमची भावना चांगली आहे का? आमची विचारधारा चांगली आहे का? आमचं म्हणजे व्यक्तिमत्व किंवा मत हे सुद्धा तितकं चांगलं आहे का? आणि आम्ही नेतृत्व करू शकतो किंवा एखाद्याला नेतृत्व देऊ शकतो इतकी सामाजिक पात्रता आमच्यामध्ये आलेली आहे का? आजपर्यंत आम्ही सतरंज उचलण्यात, जय जयकार करण्यात, पत्रक वाटण्यात किंवा गमजे गळ्यात घालून जय म्हणत फिरण्यातच आमचा आयुष्य गेलं, हयात गेली. प्रतिनिधित्व काय असतं हे आम्हाला माहित नाही. पण सध्या समाजामध्ये असे काही लोक आहेत ज्याचा तुम्हाला सुद्धा फार त्रास होत असेल किंवा या अशा लोकांमुळं, स्वार्थी लोकांमुळं तुमच्या प्रतिनिधित्वाला म्हणजे तुमच्या प्रतिनिधित्वाला सुद्धा या लोकांमुळे गदा आलेली असेल. कारण प्रतिष्ठा ही पदापेक्षा मोठी नाही, प्रतिष्ठा ही खुर्चीपेक्षा मोठी नाही आणि प्रतिष्ठा तुमच्या सामाजिक बांधिलकीपेक्षा मोठी नाही. कारण प्रतिष्ठा शेवटी माणसालाच मिळते आणि प्रतिष्ठा देण्याचं काम सुद्धा माणूसच करतो. कुठलाही मानव वितरित एखादा व्यक्ती तुम्हाला कधीच रिस्पेक्ट द्यायला येणार नाही किंवा तुमचा प्रचार करायला सुद्धा येणार नाही. ही सगळी आणि सगळी गोष्ट स्वतःला करावी लागते. आपण जे करू तेच आपल्यासाठी असतं. दुसऱ्याचं आपण चोरून जर काही करायला लागलो तर सत्यानाश. सगळ्यात महत्वाची आणि जबाबदारीची गोष्ट सांगतो. आज आमच्या समाजामध्ये, आमच्या आसपास आमच्या जीवावर मोठी होणारी माणसं भरपूर आहेत. जरी आपण त्यांना एखादं बाळकडू दिलं, आपण चांगलं सांगितलं, आपण मार्गदर्शन केलं, आपण पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, आपण त्यांना काहीतरी संधी उपलब्ध करून दिली, आपण त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झालेला होता तो पूर्ण केला, आपण त्यांना सावलीसारखं कुठल्याही अडीअडचणीत संकटात मदत केलेली असली तरी स्वार्थी जो माणूस आहे ना तो कधीच कोणाचा नसतो, तो परका असतो. आणि इतकं वाईट आहे हे सुद्धा सांगतो की ही पाठीमागं वळून बघताना तिथं सुद्धा स्वतःचा स्वार्थ शोधतात आणि अशी लोक समाजाला कलंक आहेत असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. कारण कलंकित माणसंच लोकांना गोडगोड बोलून, भोलतापांना बळी पाडून काहीतरी एक प्रोग्राम करून शुद्ध हेतून फसवण्याचं काम करतात. सध्या फसवणाऱ्यांची संख्या समाजात जास्त आहे. सध्या फसवणूक करून घेणाऱ्यांची समाजात संख्या अजिबात कमी नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, डोळे झाकून पैसे वाटून व्यवस्थेमध्ये सत्तेत बसणं हा काय परमार्थ पण नाही आणि हा प्रामाणिकपणा पण नाही. परंतु शेवटी तुम्ही गणित कशीही जुळवा, सत्तेमध्ये यायचं असेल तर तुम्हाला तुमचं प्रतिनिधित्व असलं पाहिजे, तुम्हाला लोकांनी संधी दिली पाहिजे आणि तुमच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. अशी कुठली गोष्ट या सगळ्या ह्याच्यामध्ये होते? उत्तर आहे अजिबात नाही. म्हणजे याचा अर्थ कधीही लक्षात ठेवा, तुमच्या प्रामाणिकपणावर, तुमच्या निष्ठेवर, तुमच्या संघर्षावर, तुमच्या चांगल्या देहबोलीवर, तुमच्या चांगल्या शब्दरचनेबद्दल, तुमच्या एकंदरीत काम करण्याच्या पद्धतीबद्दल, तुमच्या वैविध्य संपन्न ज्ञानाबद्दल, तुमच्या एकंदरीत वाचनाबद्दल, तुमच्या बुद्धिमत्तेबद्दल आणि सगळ्यात महत्वाचं तुमच्या जाहीर पाठिंब्यामुळं जर दुसरा कोणी मोठा होणार असेल तर थांबा, दुसऱ्याला मोठं करण्याची काही गरज नाही. आपली तर हयात दुसऱ्याला मोठं करण्यातच चालली. मला असं म्हणायचं आहे की आता प्रत्येक जण मोठा झाला पाहिजे. इथून शपथ घेऊन इथून त्या ठिकाणी निघत असताना एवढंच सांगेल की अंधार होत चाललाय, आता दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊंचा शिवा पाहिजे. किती झाले मर्द मावळे, मराठा बहुजन हे ब्राह्मणांचेच भक्त, मराठ्यांच्याच तलवारीवर मराठ्यांचेच रक्त, परत एकदा पेटलेल्या मावळ्यांचा थवा पाहिजे, या देशाला जिजाऊंचा शिवा पाहिजे. का छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेतली जाते? याचसाठी, याच करिता, याच पद्धतीनं. ते फक्त आपण सकारात्मक पद्धतीनं समजून घेतली पाहिजे, एवढं मला ठामपणे वाटतं. बाकी तुम्ही ठरवायचंय, तुम्ही स्वार्थी लोकांच्या पाठीशी जाणार, तुमचे टिंगल करणाऱ्या लोकांच्या पाठीशी जाणार, तुम्ही विकले जाणाऱ्यांच्या पाठीशी जाणार का फक्त पैशासाठी दुसऱ्याचा खून म्हणजे रक्त पिणे आणि इतरांना हतबल करून टाकले, हा जर स्वार्थ असेल तर हा शुद्ध स्वार्थ स्वतःच्या फायद्यासाठी आहे असं म्हणावा, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. बाकी तुम्ही फार सुज्ञ आहात. जय शिवराय, जय भीम. खरे की नाही? तुमच्या जीवावर बरेच मोठे झालेत की नाही? तुमच्यामुळं बरेच लोक चांगल्या कामाला पण लागली काय? तुमच्यामुळं आज जो काही विचारधारेला चळवळीला मान सन्मान आहे तो तुमच्या निष्ठेबद्दल, प्रामाणिकबद्दल असं मला या ठिकाणी ठामपणे सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. बाकी जय शिवराय.